हे आहे वैष्णवी मीडिया ग्रुप आणि आपण पाहत आहात CV9 Marathi. आम्ही दाखवतो फक्त सत्य.
अज्ञात पिकअप वाहनाच्या धडकेत इसमाचा दुर्दैवी मृत्यू, पत्नी थोडक्यात बचावली. त्या पिकअपमध्ये चोरीचे मॅग्नीज असल्याचे ग्रामस्थांचे आरोप. भंडारा जिल्ह्यातील तुमसर तालुका अंतर्गत येत असलेल्या गोबरवाही पोलीस स्टेशन हद्दीतील रोहणीटोला येथे दिनांक 13 फेब्रुवारीच्या रात्री 7:30 वाजेदरम्यान अज्ञात भरधाव पिकअप वाहनाच्या धडकेत इसमाचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर पत्नी थोडक्यात बचावल्याची थरारक घटना घडली. पोलिसांकडून प्राप्त झालेल्या माहितीनुसार मृतक श्रीराम हरी चचाने वय 52 वर्ष व त्यांची पत्नी श्यामकला श्रीराम चचाने वय 48, दोघेही राहणार रोहणीटोला हे आपल्या दुचाकी क्रमांक MP 50 20 33 कार्यक्रमानिमित्त डोंगरी बुजुर्ग येथे जाण्याकरिता निघाले असता गावीच अज्ञात पिकअप वाहनाने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. त्यात श्रीराम चचाने यांच्या डोक्याला जबर मार लागला. अपघाताची माहिती मिळताच ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेत श्रीराम व त्यांच्या पत्नीला आधी प्राथमिक आरोग्य केंद्र गोबरवाही येथे व तिथून पुढील उपचाराकरिता उपजिल्हा रुग्णालय तुमसर येथे हलविले असता तेथील डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. चेतेश रहांगडाले यांच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन गोबरवाही येथे मोटर वाहन कायद्याअंतर्गत अपघाताच्या विविध कलमाअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक जय रोडे व त्यांचे सहकारी करीत आहेत. या दुर्दैवी घटनेमुळे चचाने कुटुंबियावर एकच शोककळा पसरली असून संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. CV9 मराठीकरिता रूपसिंग पिलगर, प्रतिनिधी, गोबरवाही.
मेरा नाम चेतेश कीर्तिलाल जी रहांगडाले. मैं डोंगरी बुजुर्ग रोनी टोला का रहवासी हूँ और जो श्री राम जी चचाने है, उनका मैं पड़ोसी भी हूँ.
हाँ, क्या घटना घटी?
मैं हनुमान मंदिर के पास बैठा था, तब ये अपनी एक लूना कंपनी की गाड़ी है इनकी छोटी सी, वो गाड़ी से दोनों अपने मिसेस के साथ जा रहे थे. मैंने पूछा उनको, कहाँ जा रहे हो करके, तो उनने बोले, नहीं, कोई पाँच पावली का कार्यक्रम है, उनका साला रहता है डोंगरी बुजुर्ग में और ये ही डोंगरी बुजुर्ग का रोनी टोला है. तो उधर जा रहे थे, जाते जाते एक पिकअप आया उधर से, वो पिकअप ने उनको धड़क दिया और उस हादसे में उनकी जख्मी हालत में वो गिरे थे. उसके बाद में मेरे को जैसे भी पता चला तो मैं उनको लेके हॉस्पिटल गया, वहाँ पे उसको मृत घोषित किया गया.
कोणता हॉस्पिटल?
पहले तो मैं गोबरवाही हॉस्पिटल गया, वहाँ पे थोड़ा बहुत पल्स चल रहा है बोले, तुमसर रेफर किए, तुमसर लेके गया, वहाँ पे मृत घोषित किए.